अनेक ज्ञानवंतांना विचाराचे धडे देणाऱ्या Pune विद्यापीठानं गेल्या अनेक दशकापासून महाराष्ट्राची शैक्षणिक जडणघडण केली, परंतु अलीकडील काळात याच विद्यापीठाची घडण बिघडली आहे. हे आहे Pune Vidyapith. याच विद्यापीठाला दक्षिणेचं ऑक्सफर्ड समजलं जातंय, परंतु या दक्षिणेच्या ऑक्सफर्डमध्ये ज्ञानाच्या चर्चा होण्याऐवजी अलीकडील काळात भ्रष्टाचाराच्या चर्चा अधिक रंगू लागल्यात. विद्यापीठातील या भ्रष्टाचाराच्या किडीला सुरुवात झाली 2007 सालापासून, जेव्हा नोकर भरती घोटाळा समोर आला तेव्हा. या प्रकरणात उपकुल सचिवालाही अटक झाली. त्यानंतर सातत्याने चर्चेत असलेल्या या विद्यापीठात 2012 साली पुनर्मूल्यांकन फेरफार प्रकरण समोर आलं. आजपर्यंत या प्रकरणात तब्बल 11 जणांना अटक करण्यात आली आहे आणि आणखी काही बडे मासे पोलिसांच्या रडारवर आहेत. खरं तर ज्ञानदान करून परीक्षेच्या माध्यमातून गुणदान करणं हे विद्यापीठाचं काम, परंतु Pune विद्यापीठातील काही भ्रष्ट प्रवृत्तींनी पैसे घेऊन गुणांची खैरात वाटली आणि हा प्रकार गेल्या अनेक दिवसापासून सुरूच होता. त्यामुळे दक्षिणेतलं ऑक्सफर्ड असा शेरा मिरवणाऱ्या विद्यापीठाच्या लौकिकाला काळीमाच फासली नाही का, असा प्रश्न आता विद्यापीठातल्या उरल्या सुरल्या ज्ञानवंतांना पडलाय. भ्रष्टाचारामुळे विद्यापीठाचं वातावरण ढवळून निघालंय, पण त्याचबरोबर विद्यापीठातील पायाभूत सुविधांचीही अवस्था दयनीय झाली आहे. पाणी, कचरा, स्वच्छतागृहे, कॅन्टीन यामुळे विद्यार्थ्यांचा जीव मेटाकुटीला आलाय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या आशेनं अनेक विद्यार्थी Pune विद्यापीठात येतात, परंतु इथे मात्र त्यांची Saseholapat होतीये. जेवणासाठी रिफेक्टरी आहे, पण दर्जा एवढा खालावलाय की विद्यार्थ्यांना जेवणाचे डबे लावावे लागतायत. एकदा का बाहेरचे डबे लावले की मग त्यांना रिफेक्टरीत बसू कोण देतंय? परिणामी विद्यार्थ्यांना झाडाझुडपातच बसून जेवण करावं लागतंय. या विद्यार्थ्यांसाठी शेड उभारण्याचं आश्वासन विद्यापीठानं दिलं खरं, पण तेही हवेतच विरले.
म्हणजे आम्ही रोज इथं दुपारी जेवायला येतो. जेवण करताना म्हणजे जेवायला व्यवस्थित जागा नाही बसण्यासाठी. परत इथं जेवण करताना पाण्याची वगैरे व्यवस्था नाही. आता काय एवढे दिवस चालत होतं, पण पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात बसण्यासाठी व्यवस्थित जागा नाही. आणि परत मग जेवण करून आम्हाला रिफेक्टरीकडे जावं लागतं पाणी पिण्यासाठी, पण तिथं पाण्याला ते पाणी पिण्यासाठी तो येऊ देत नाही किंवा त्याचं जेवण व्यवस्थित भेटत नाही, म्हणून आम्ही टिफिन लावतो बाहेर. पण त्या टिफिन असल्यामुळे तो मध्ये येऊ देत नाही जेवण करण्यासाठी टिफिन घेऊन. त्याच्यासाठी आम्ही इथं बसून जेवण करतो.
दुष्काळामुळे Pune विद्यापीठाकडे आलेल्या महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना विद्यापीठातही पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतंय. वसतिगृहात आंघोळीची तर बोंबच, पण पिण्याच्या पाण्याचेही तुटपुंजे पॉइंट, त्यामुळे इथेही विद्यार्थ्यांची वणवण होतीये.
या ठिकाणी मी एक वर्षापासून शिकत आहे. मला विद्यापीठामध्ये येण्याच्या अगोदर खूप काही विद्यापीठाचा गाजावाजा म्हणजे चांगलं विद्यापीठ असं ऐकलं होतं, ऑक्सफर्ड ऑफ the east असं म्हणतात. परंतु आल्याच्या नंतर मला खूप वाईट अनुभव आलेले आहेत या ठिकाणी. पर्टिक्युलर दोन अनुभव असे, रिफेक्टरीचा आणि जयकर ग्रंथालयाचा. जयकर ग्रंथालय खूप मोठी बिल्डिंग बांधलेली आहे, परंतु त्याच्यामधल्या जे सुविधा आहेत त्या फक्त तत्सम सुविधा आहेत. आम्हाला बसण्यासाठी ज्या खुर्च्या पुरवलेल्या आहेत त्या खुर्च्या एकदम निकृष्ट दर्जाच्या आहेत. त्यांच्यामधून 12 तास किंवा 14 तास मुलं बसल्यानंतर पाठीचा कणा हा भरपूर दुखतो.
पाण्याची फक्त 2 कूलर आहेत फक्त ग्रंथालयामध्ये, बाकी सार्वजनिक ठिकाणी पाण्याची पण व्यवस्था नाही आणि सार्वजनिक ठिकाणी अशी स्वच्छतेची पण सुविधा नाही आहे.
स्वच्छतागृहातली स्वच्छता तर खालून पहिला क्रमांक मिळावा याही दर्जाची नाही. स्वच्छतागृहातला कोंडमारा टाळण्यासाठी विद्यार्थ्यांना उघड्यावरच बाहेर जावं लागतंय.
यूज जो होतोय तो व्यवस्थित होत नाहीये आणि त्याचा त्रास आतमध्ये बसणाऱ्या मुलांना होतो. अभ्यास करत असताना त्याची दुर्गंधी येते आणि ते प्रमाणाबाहेर खराब असल्यामुळं त्याचा वास येतो, त्याच्यामुळे अभ्यास होत नाही. दुसरा मुद्दा असा, जयकरच्या बाहेर जे पाठीमागच्या साईडला जे टॉयलेट आहे त्याची स्वच्छता वेळेवर केली जात नाही. आता जर तुम्ही बाईट घेतले, अनिकेत कॅन्टीनच्या शेजारी जे टॉयलेट आहे त्याच्यात आत्ता ह्या क्षणात जर तुम्ही जाऊन बघितलं तर ते पाणी तसंच वाया जात आहे त्या टॉयलेटमध्ये. मग त्या टॉयलेटचं कोणी बघतच नाही, काय पाणी खूप वाया जातंय. एकीकडे तुम्ही म्हणता पाणी वाचवा आणि आता जर तुम्ही जाऊन बघितलं तर पाणी वायाच जातंय.
Pune विद्यापीठानं आजपर्यंत अनेक विद्वत्तेचे धडे दिले, पण स्वतः मात्र कचरा व्यवस्थापनाचे धडे घ्यायला Vidyapith विसरले. विद्यापीठात जिथं जाल तिथं कचरा आपली सोबत करतच असतो. हे आहे विद्यापीठाचं सायन्स आणि टेक्नॉलॉजी पार्क. पुढून हे पार्क एवढं झकपक दिसतंय, पण मागे मात्र कचऱ्याचे ढीग लागलेत. टेक्नॉलॉजीचा विघटन होऊ न शकणारा कचराही असा उघड्यावरच टाकलाय. उभ्या असलेल्या या झाडावर हा कचरा कसा आला असा प्रश्न कुणालाही पडेल. त्याचं उत्तरही या पार्कच्या तिसऱ्या मजल्यावर दडलंय, कारण वरूनच कचरा खाली फेकला जातो आणि तो कचरा या झाडात अडकतो. विद्यापीठात कचऱ्याची विल्हेवाट लावणारी यंत्रणाच नाही. साठलेला कचरा खडकी गेटला नेऊन जाळून टाकला जातो, ज्याचा धूर विद्यापीठभर पसरत राहतो. तत्कालीन कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या काळात गांडूळ खत प्रकल्प राबवण्यात आला, परंतु तो आज बंद पडलाय. या प्रकल्पाच्याच छताचा आता खत होण्याची वेळ आली आहे. त्यामुळे विद्यापीठातील पायाभूत सुविधांकडे प्रशासनाचं किती दुर्लक्ष झालंय हे स्पष्ट होतंय. या सुविधांसाठी अनेक वेळा विद्यार्थ्यांचे मोर्चे निघतात, परंतु या मोर्चांना दिलेल्या आश्वासनाचाही कालांतराने कचराच होतो.
खरं तर विद्यापीठामध्ये सुरक्षा रक्षकाचा खून झाल्यानंतर विद्यापीठातील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आला. विद्यापीठातील सुरक्षा रक्षकाचा खून आणि वाहतुकीत झालेला बदल याचा काहीही संबंध नव्हता. खरं तर विद्यापीठातील सुरक्षा रक्षकाचा खून झाल्याच्या नंतर गरज होती ती विद्यापीठातील जोडप्यांचा बंदोबस्त करण्याची, परंतु अजूनही विद्यापीठामध्ये जोडप्यांचा उच्छाद सुरूच असल्याचं दिसून येतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी विशेषसह Datta Kanote, Next Generation News, Pune.